घराच्या हिस्सा वाटणीवरून बापानेच केला पोटच्या सव्वीस वर्षीय मुलाचा खून. खून करण्यात भावाचाही सहभाग. भडगाव तालुक्यातील बाळद येथील मन हेलावणारी घटना. घराचे वाटणीत जास्त हिस्सा मागतो या कारणावरून लहान सख्ख्या सव्वीस वर्षीय भावाचाच मोठा भाऊ व बापानेच खून केल्याची मन हेलावणारी अन धक्कादायक घटना भडगाव तालुक्यातील बाळद खुर्द येथे आठ एप्रिल रोजी राई दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत भडगाव पोलीस स्टेशनला बाप व भाऊ या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित आरोपी बाप व भावाला अटक करण्यात आली आहे. सुनील लोटन पाटील पोलीस पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, बाळू राजेंद्र शिंदे, वय सव्वीस, राहणार बाळद खुर्द, तालुका भडगाव हा घराचे वाटणीत जास्त हिस्सा मागतो या कारणावरून बाळू राजेंद्र शिंदे नाईक यास धक्काबुक्की करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली व हातात लाकडी दांडके घेऊन बाळू राजेंद्र शिंदे नाईक याचे चेहऱ्यावर व छातीवर मारहाण करून त्यास जीवे ठार मारले आहे. याप्रकरणी भडगाव पोलीस स्टेशनला भाऊ भारत राजेंद्र शिंदे, वय बावीस वर्ष व बाप राजेंद्र रामचंद्र शिंदे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, दोन्ही रा. बाळद खुर्द यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के हे करीत आहे. दरम्यान बाळद बुद्रुक येथील खुनाच्या प्रकरणातील बाप व भावाला आज भडगाव न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती भडगाव पोलिसांनी बोलताना दिली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.